शिव जनरल कामगार सेनेचे सदस्यत्व नवी मुंबई महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी स्वीकारल्यानंतर नवी मुंबई महानगरपालिका युनिटच्या नामफलकाचे उद्घाटन संघटनेचे अध्यक्ष कामगार नेते सुशीलभाई कारखानीस यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपस्थित सरचिटणीस श्री घनश्याम नाईक तसेच उपाध्यक्ष अतुल दिघे, रवींद्र वालावकर, उपाध्यक्ष संतोष सावंत, कृष्णा कांबळे, लखन नाईक, निलेश ठाकूर, अरुण पवार, रमेश ठाकूर, प्रमोद पवार, संघटनेच्या महिला पदाधिकारी रायगड जिल्हा अध्यक्ष रत्नमाला शिंदे, कायदेशीर सल्लागार स्मिता वाघोलीकर, कविता लोखंडे तसेच नवी मुंबईतील महानगरपालिका युनिटचे अध्यक्ष विजय पाटील व युनिटचे नवी मुंबई महानगरपालिकेचे कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पालिकेला स्थापना होऊन ब्याण्णवपासून आजपर्यंत तेहतीस वर्ष झाली. तेहतीस वर्षामध्ये पालिकेच्या आतले जे स्थायिक स्व कर्मचारी आहेत त्यांच्या प्रश्न मार्गी लावायला अनेक संघटना होत्या, पण करार, कंत्राटी आणि स्थानिक असे सर्व कर्मचाऱ्यांची सं प्रश्न मार्गी लावायला एकही संघटना इथं अस्तित्वात नव्हती. त्याच्यामुळे आम्ही शिवकामगार जनरल सेनेचा युनिट स्थापन केलं आहे, जेणेकरून एकाच छताखाली आम्ही कंत्राटी कर्मचाऱ्यांचे प्रश्न, करार कर्मचाऱ्यांचे प्रश्न, अंगणवाडी सेविका, बालवाडी सेविका, शिक्षक या सर्व संवर्गाचे प्रश्न आम्ही एकाच छताखाली मार्गी लावू शकू. आतापर्यंत आपले प्रश्न सोडवायला कोणीही नव्हतं, आता आम्ही आलेलो आहेत. आमच्यावर विश्वास टाकून बघा, लवकरच समान काम समान वेतन आणि या बत्तीस वर्षानंतर इथल्या सेवेमध्ये कायम करण्यासाठी आमचे प्रयत्न कायम राहतील.
सर्वप्रथम आज शिवजनरल कामगार सेनेचं सभासदत्व नवी मुंबई महानगरपालिकेतल्या कर्मचाऱ्यांनी आमच्या युनिटचे अध्यक्ष येथील विजय पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली स्वीकारलेलं आहे. मी त्याबद्दल त्यांचे सर्वांचे पहिले आभार मानतो. अनेक प्रश्न या महानगरपालिकेमधील काम करणाऱ्या प्रत्येक कार्य कामगारांचे बऱ्याच वर्षापासून प्रलंबित आहेत आणि ते कुठेतरी मार्गी लागले पाहिजे, यासाठी आम्ही सुशीलभाई कारखानीस यांचं नेतृत्व इथे कामगारांनी स्वीकारलेलं आहे. बऱ्याचशा अडचणी आहेत, बऱ्याचशा तक्रारी आहेत. आज फक्त या उद्घाटनाच्या प्रसंगी मी एवढंच सांगू शकतो की ज्या काही समस्या गेल्या काही वर्षापासून प्रलंबित आहे ते आमच्या युनिटचे अध्यक्ष विजय पाटील साहेब, त्यांचे इतर सहकारी हनुरकर असतील, चौधरी असतील, पंडित साहेब असतील आणि आमचे जे काही आमचे पदाधिकारी आहेत, कृष्णा कांबळे साहेब असतील, आमचे दिघे साहेब आहेत, वालावलकर आहेत, हे सर्वजण मिळून आम्ही सुशीलभाई कारखानीस यांच्या नेतृत्वाखाली या सर्व कामगारांचे जितके काही प्रश्न आहेत ते सोडवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करू.